ऐका ना, केदार, त्यांचा इंटरव्ह्यू घेतला तुम्ही? बाईट घेतलाय यांचा, घेऊन टाका त्यांना, फ्री करा. ऐक ना मित्रा, तू ये ना माझ्याबरोबर.
ओके, झालं? फोटोग्राफी झाली का तुमची?
ओकजी ओकजी, तुम्ही बाईट द्या. बाईट घेता ना सरांची?
की आज आपल्या मांगरूळ गावामध्ये आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील साहेब आणि राजश्री ताई यांचे चिरंजीव जय दादा पाटील, जय भाई यांचं मराठी चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण होत आहे. आणि आज या मंगल प्रसंगी आपले सर्वांचे, फक्त मुरबाडचेच नाही तर अंबरनाथ, कल्याण या आपल्या सगळ्या ठाणे जिल्ह्यातील लोकप्रिय आमदार श्री कथोरे साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांची उपस्थिती आपल्यासाठी खूप खूप महत्वाची होती आणि त्यांनी वेळात वेळ काढून इथे आले. त्याचबरोबर आमच्या सुलभाताई देखील या कार्यक्रमाला इथे आवर्जून उपस्थित राहिल्या. साहेबांचं आणि ताईंचं आणि उपस्थित इथे जमलेल्या सर्वांचं मांगरूळ गावातर्फे, राजेश पाटील परिवारातर्फे खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या चित्रपटामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका जी असणार आहे ती आपल्या सर्वांचे लाडके हास्य जत्रेचे जज साहेब प्रसाद दादांची असणार आहे. त्याच्याबरोबर वैभव दादा मांगले, नया है वह बोलायचे दिवस संपले आता. आता दादाला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण जग ओळखतंय आणि ज्यांची संपूर्ण भारतामध्ये इन्स्पेक्टर म्हणून ख्याती आहे, एकदम जबरदस्त डेंजर इन्स्पेक्टर, ते आमचे गणेश दादा देखील इथे उपस्थित आहेत. तर या सर्वांचं आमच्या गावामध्ये खूप मनापासून स्वागत करतो. इथं जमलेल्या सर्वांना मला सांगायला आनंद वाटेल की मागच्या महिन्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, जिलेबी चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या चित्रपटामध्ये प्रसाद ओक दादांची महत्वाची भूमिका होती, स्वप्नील जोशी सरांची महत्वाची भूमिका होती आणि त्याचे जे दिग्दर्शक आहेत ते म्हणजे हा गणेश दादा, बरोबर आहे.
आणि हे पण होते. इन्स्पेक्टर होतो.
हो, तर त्यांचे जे दिग्दर्शक आहेत, डायरेक्टर साहेब आहेत, ते आमचे नितीन कांबळे साहेब. नितीन कांबळे साहेब जरा थोडं पुढे या.
पुढे या.
तर नितीन कांबळे साहेब आपल्या या जयदादाच्या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार आहेत.
वा वा.
मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो दोन शब्द मार्गदर्शन करा.
नाही प्रसाद, तुम्हीच बोला.
हो, नाही नाही, तुम्ही बोला भाई, आम्ही नेहमीच बोलतो.
नाही, तुम्ही सुरुवात करा, मी साहेब.
हा, वारीची भूमिका.
वारी नाव आहे चित्रपटाचं. हा.
रेडी? पण मीच बोलू.
होय होय, तुम्हीच बोला.
वारी या नव्यानंच चित्रपटाची निर्मिती होण्यासाठी आजचा जो मुहूर्त आयोजित केलाय याचे आपले सर्वांचे लाडके राजेश पाटील, राजश्री पाटील आणि खास करून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा चित्रपट तयार होतोय ते ओक, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, स्वतः ज्यांनी निर्मिती करण्याचा नियमित प्रयत्न केलेला आहे, बरेचसे प्रयत्न करून यशस्वी पण झालेले आहेत. आणि इथं प्रथमच खऱ्या अर्थाने हा मांगरोळ गावामध्ये मुहूर्त होतो. जयेश पाटील हा होतकरू तरुण, त्याला एका चित्रपटामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याची संधी आपण देतात, त्याबद्दल मी या गावाच्या वतीने, आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. हा चित्रपट वारी आमच्या भावनेशी निगडीत असा हा नाव आहे. वारी हा आमच्या ग्रामीण भागामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक वेगळं वैभव आहे. पंढरपूरला जाणारा, आळंदीला जाणारा एक मनात भावना घेऊनच त्या एक चांगल्या पद्धतीने होतात. आणि त्या वारीला आमचे राजेश पाटील 11 महिने वेगळ्या वारीत असतात, पण एक महिना त्यांचा असतो तो त्या वारीसाठी असतो आणि ती वारी एवढी यशस्वी करतात, त्यामुळे हा वारी चित्रपट तुमचा एकदम यशस्वी होईल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी मनापासून या चित्रपटाला आमच्या दोन्ही आमदारांच्या वतीने, आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. जिथं कुठं अडचण असेल त्या ठिकाणी आम्ही आपल्या बरोबर आहोत, हाच तुम्हाला संदेश देतो. नवीन कलाकारांना एक चांगली आपण संधी देता आणि नवीन कलाकार पुढे येणं ही काळाची गरज आहे. तरुण मुलं मुली आता खूप चांगल्या प्रकारचं कलेमध्ये पुढे येण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मनापासून शुभेच्छा देतोय. तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय आणि याचा मुहूर्त झाला असं मी जाहीर करतो.